नवीन असाल तर स्ट्रीमला लाईक पण करून टाका. एकच मिनटं मी स्ट्रीम शेअर करतो. चला भावांनो, लवकर लवकर स्ट्रीमला कनेक्ट व्हा. वाट पाहतोय तुमची मी. हनुमान चालीसा चालू आहे, खूपच मस्त वाटतंय मित्रांनो. चला लवकर लवकर कनेक्ट व्हा. अजून एक पण कनेक्ट नाही आलं. Retouch on green screen, no no no. मित्रांनो, या ठिकाणी टूल आलेले आहेत, ते टूल यूज करून पाहतोय मी. हे बघा, एक भारी भारी टूल आहे. चला भावांनो, कनेक्ट व्हा लवकर लवकर. खूप दिवसांनी लाईव्ह आल्यामुळं काय कोणी मित्रमंडळी काही यायना नाही, खूप दिवस गॅप पडला आपला. वीर जग में सकल तुम साजा, और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. Hello sir, good afternoon, welcome Rajan, welcome, good afternoon. कैसे हो आप भाई? बहुत दिन बाद लाइव आया हूँ. आप स्ट्रीम को ज्वाइन किए हो तो स्ट्रीम को लाइक भी कर दो और स्ट्रीम को शेयर भी कर दो भाई. Welcome है आपका हमारे लाइव स्ट्रीम पर. पंद्रह बंदे जुड़ चुके हैं.
भाइयों स्ट्रीम को लाइक कर दो और स्ट्रीम शेयर भी कर दो. बहुत दिनों के बाद आज लाइव आए हो. हनुमान चालीसा आवाज आ रही, बहुत ही बढ़िया यार, बहुत मस्त लग रहा है अभी. आज शनिवार है ना. छह बंदे जुड़ चुके हैं और लाइक सिर्फ एक ही है यार. चलो जल्दी जल्दी अपना नाम मेंशन करो कमेंट बॉक्स में और मेरे साथ बातें करो. मैं भी आ आ चुका हूँ आपके साथ बात करने के लिए. चलो भाइयों अपना अपना नाम मेंशन करो. चलो जल्दी जल्दी. राजन भाई कहाँ से हो आप? राजन गेमर आप कहाँ से हो? राजन गेमर भाई अ, आप कौन से गांव से हो, जरा कमेंट करके बताओ तो. आपने एक बार बता दिया तो मेरे भी समझ में आ जाएगा कि अ, मेरे जो ब्लॉग है, मेरा जो लाइव स्ट्रीम है, आप कहाँ कहाँ से देखते हो यार. मेरे भी मन को अच्छा लगेगा यार. तीन लाइक हो चुके हैं. चलो भाइयों अपना नाम मेंशन करो कमेंट बॉक्स में. चलो जल्दी जल्दी. संकट हरना मंगल मूर्ति रूप. चलो भाइयों जल्दी जल्दी नाम मेंशन करो. अ, बहुत दिन बाद लाइव आए हो वापस, क्योंकि टाइम ही नहीं मिलता यार लाइव आने के लिए और ऑडियंस के साथ बात करने के लिए टाइम ही नहीं मिलता. फिर भी अ, मैं ट्राई करता हूँ लाइव आने का. अभी टाइम एडजस्ट नहीं होता, क्या कर सकते हैं यार.
राजन भाई आप कहाँ से हो? राजन भाई है या गए? चले गए लगता है मुझे राजन भाई. तीन बंदे जुड़ चुके हैं, तीन लाइक है. भाइयों अपना अपना नाम मेंशन करो कमेंट बॉक्स में. आपका क्या नाम है, आप कहाँ से है, हमारा स्ट्रीम देख रहे हो यार? नाम मेंशन करो जल्दी जल्दी. सात मिनट हो चुके हैं और तीन लाइक हो चुके हैं सात मिनट में. झुकेगा नहीं साला, कभी झुकेगा नहीं और लाइव स्ट्रीम करते रहेगा, झुकेगा नहीं. चलो वापस से दो बंदे जुड़ चुके हैं. सागर जाधव, सागर भाई welcome है आपका, स्वागत आहे आपलं सागर भाऊ आमच्या लाईव्ह स्ट्रीमवरती. कसे आहात सागर भाऊ, कुठून आहात तुम्ही? कुठून आपला स्ट्रीम पाहताय तुम्ही, कोणतं गाव तुमचं, कमेंट करून सांगा बरं जरा. मराठी बोल की राव. हो मराठी बोलतोय, पण आता काय होतंय माहिती का, आपली जी ऑडियन्स आहे ना ती हिंदीमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे, दोन्ही भाषा कन्वर्ट करावं लागतात, त्याच्यामुळं थोडं हिंदी थोडं मराठी. शक्यतो मराठीमध्येच जास्त बोलतो मी, कारण मराठी आपली लँग्वेज मेन मराठी आहे, मराठीवर जास्त फोकस करतो मी, कारण हिंदी मला जमती पर एवढी काही खास जमत नाही हिंदी. मराठी एकदम परफेक्ट येते, मराठी आपली विषय नाही मराठीचा. सागर भाऊ कुठून ब्लॉग बघताय आपला, स्ट्रीम कुठून पाहताय तुम्ही, कोणतं गाव कोणतं सांगा की कमेंट करून. सागर भाऊ आहेत का गेले? सागर जाधव.
ए तिकडं मोकळी खोली.
चला भावांनो आपण काय करू, रूममध्ये बसू, इथं खूप मच्छर चावायला लागले.
भावांना आलो आता रूममध्ये. चला पटापट स्ट्रीमला मेसेज करा, कमेंट करा लवकर लवकर. काय होत होतं बाहेर जरा खूप मच्छर चावत होते, त्यामुळे म्हणलं जरा आपलं रूममध्ये यावं. सागर जाधव आहे का? सागर जाधव, अं, राजन गेमर, राजन भाई है क्या? सागर भाऊ स्ट्रीमला नवीन असेल तर लाईक करून टाका आणि स्ट्रीम शेअर पण करा. सपोर्ट असाच राहू द्या सागर भाऊ तुमचा. एक जण कोणतरी पाहत आहे आपल्याला. भावा नाव मेन्शन करा आपलं, कुठून पाहताय, काय पाहताय. आणि आलाच आहे तर स्ट्रीमला लाईक पण करून टाका. इतक्यात काय ब्लॉग येत नाही आपले, कारण ब्लॉग शूट करायला टाईमच भेटत नाही आणि माझा फोन पण आता ओल्ड होत आला आहे आणि नवीन फोन आता मला परचेस करायचा आहे, कारण ब्लॉगसाठी कॅमेरा क्वालिटी चांगली पाहिजे. त्यासाठी मी ट्राय करतोय आता नवीन फोन घ्यायचा. पाहूया अजून किती दिवस लागतात आणि लवकरच रेग्युलर ब्लॉग आपले चालू होतील. मोबाईल सेट करायला जागा बघतो मी पहिले. मोबाईल काय होतंय, कवर धरून बसणार ना मोबाईल आपण.
मोबाईल काय सेट व्हाय ना भावांनो. हम्म. मोबाईल काय सेट हो करायला जागाच नाही आपल्या इकडं. करू काय तर ट्राय करू. काय करता? जाऊ दे, आपल्या हातात पकडू. सेट व्हायला काय जागाच नाही आपल्याकडं. लवकरच ट्रायपॉड स्टँड घ्यावं लागेल असं वाटतंय मला.
जेवण.
मोबाईलच सेट नाही होते. आलो आलो. भावांनो, लवकर लवकर कमेंट करा, चला लाईव्ह स्ट्रीमला या. काय कोणीच आता सध्या कनेक्ट नाही आहे स्ट्रीमला, त्याच्यामुळे आता मला वेट करावं लागेल. ऑडियन्स सगळी आपली गायब झाली. बॅकग्राऊंड म्युझिक ऐकलं का भावांनो? मांजर यार आपल्याकडे, थांबा तुम्हाला दाखवतो. ऐक ऐक. कसं आहे कसं आहे भावांनो, हे असतं आईचं प्रेम, पाहू शकता. आईचं प्रेम याला म्हणतात. बिचारा दरवाजा बंद होता, इकडून खिडकीतून आली. पाहिलं का?
चला भावांनो, कनेक्ट व्हा लवकर लवकर. यार तुम्ही कनेक्टच होत नाही यार लवकर, त्यामुळे मग मला मूड ऑफ होऊन जातो सगळा. एक तर अर्धा अर्धा तास, एक एक तास मोबाईल असं धरून बसावं लागतं. विषय काय, आपल्याकडे नाही ट्रायपॉड स्टँड. लवकरच ट्रायपॉड स्टँड घ्यावं लागणार असं वाटतंय मला. चला आता वाट पाहूया कोण येतंय. अजून तर ऑडियन्स सगळी गायब आहे आपली. भूल न जाना तुमने मेरी जिंदगी खराब की है, तुम्हारे लिए ही मैंने शराब पी है. के रंग की है. भावांनो, अख्खे तीन चार मिनटं आलं वेट वेट करतोय मी, कारण तीन चार मिनटं थांबून पण, पाच मिनटं थांबून पण या ठिकाणी कोणी कनेक्ट होत नाहीये. मला असं वाटते एक पंधरा वीस मिनिटांनी, अर्ध्या तासाने पुन्हा एकदा लाईव्ह, कारण आता ऑडियन्स आपली बिझी असू शकते, कारण जॉबचा टाईम होता. जॉबचा टाईम हा सुटतो, सुटायचा टाईम आहे, जॉब सुटायचा टाईम. त्याच्यामुळं मला वाटतं ऑडियन्स आपली थोडी बिझी असू शकते. मला असं वाटतं की पुन्हा एकदा आपण एक पंधरा वीस मिनिटांनी, अर्ध्या तासाने लाईव्ह यायचा प्रयत्न करतो मी भावांनो. एक अर्ध्या तासाने पुन्हा एकदा लाईव्ह येतो, मग पुन्हा एकदा भेटूया आपण, पुन्हा बोलूया. आत्ता तर आता दहा मिनटं होत आले तरी कोणी कनेक्ट होत नाही आपल्याला.
एक दोन जण जॉईन झालते बरं का, पण ते पण एक दोन एक दोन कमेंट केल्या गायब झाले. काय माहिती आता अजून किती वेळ लागतोय. आपण काय करूया, थोडा अर्ध्या तासाने म्हणा एक तासाने पुन्हा एकदा लाईव्ह येतो भावांनो, त्याच्याशिवाय पर्याय नाही. चला बाय बाय, या पुन्हा एकदा अर्ध्या तासाने लाईव्ह. भावांनो या बारीला मला पूर्ण सपोर्ट पाहिजे, पूर्ण सपोर्ट करा. Bye bye.